काही वृत्तवाहिन्या आणि वर्तमानपत्रांनी अशा बातम्या प्रसारित केल्या की खतांच्या किमतीमध्ये 200 ते 300 रुपयाने वाढ झाली आहे. तर दुसरीकडे काही जे डीलर आहेत खतांचे किंवा कृषी केंद्र चालक आहेत ते असं सांगतात की खतांच्या किमती जुन्याच आहेत, परंतु त्याच ठिकाणी काही कृषी केंद्र चालक आणि काही डीलर असं सांगतायत की खतांच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. याच्यामुळे शेतकरी गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे. तर हा नेमका प्रकार काय आहे? तर खतांच्या किमतीमध्ये वाढ सुद्धा झालेली आहे आणि खतांच्या किमती जुन्या सुद्धा आहेत. हा संपूर्ण प्रकार तुमच्या समोर थोडक्यात समजून सांगतो, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही आणि तुमची गोणी मागं 200 ते 300 रुपयांना लूट होणार नाही. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता मी तुम्हाला TV9 मराठीचं कात्रण दाखवतोय स्क्रीनवर. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की खताच्या किमतीमध्ये 200 ते 300 रुपयांनी वाढ झालेली आहे. त्यानंतर लोकमतची बातमी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्याच्यामध्ये सुद्धा ते म्हणतायत की खतांच्या त्यांनी जुने रेट दाखवले खतांच्या किमतीचे आणि नवीन रेट दाखवले, तर त्याच्यामध्ये 200 ते 300 रुपयाचा फरक आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर NDTV मराठीची सुद्धा बातमी तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो आहे. त्यानंतर यावर सर्वात आधी व्हिडिओ केला होता झी 24 तासनं, तर ती सुद्धा बातमी तुम्ही बघता, त्यांनी सविस्तर सांगितलं होतं. त्यानंतर आता पुढारी न्यूजचं तुम्हाला मी दाखवतोय. त्यानंतर वाशिमच्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य यांनी त्या ठिकाणी खतांच्या वाढलेल्या किमती कमी करण्यासंदर्भात त्या ठिकाणी मागणी सुद्धा केलेली आहे. ती सुद्धा लोकमतची बातमी तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. आता हा सगळा प्रकार तुमच्या लक्षात आला असेल, परंतु आता तुमची लूट कशी होऊ शकते? कारण की काही लोक काय म्हणतात, आता वर्तमानपत्र बातम्यांच्या आधारे खतांच्या किमतीमध्ये वाढ झाली हे ठीक आहे, परंतु दुसरीकडे जो मागचा स्टॉक आहे तो मागचा स्टॉक मागच्याच किमतीमध्ये मिळणार आहे, तो काही वाढीव किमतीमध्ये खतांच्या विक्रेत्यांना विकता येणार नाही. आता सोप्या भाषेत समजून घ्या, स्क्रीनवर तुम्हाला खताची बॅग दिसतेय, त्या बॅगवर मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. त्याच्यामध्ये वास्तविक लागत म्हणजे ऍक्च्युअल किंमत जी आहे ती दिसते आहे 1890.70 रुपये, ठीक आहे. त्यानंतर भारत सरकारद्वारा सबसिडी, भारत सरकारकडनं सबसिडी किती देण्यात आलेली आहे तर 690 रुपये प्रति बोरीवर, म्हणजे एका गोणीवर 690 रुपये सबसिडी देण्यात आलेली आहे. आता अधिकतम खुदरा मूल्य सभी करो सहित ती किंमत आहे 1200 रुपये, म्हणजेच काय टोटल किंमत 1890, त्यातून 690 सबसिडी वगळली तर 1200 रुपये बोरी ही आपल्याला मिळते बाजारामध्ये म्हणजेच कृषी केंद्रामध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 24 रुपये प्रति किलो प्रमाणे हे खत मिळतंय. ही एक इमेज तुम्ही बघितली स्क्रीनवर. आता मी तुम्हाला दुसरी दाखवतो की ज्याच्यामध्ये वाढीव रेट आहेत. आता वाढीव रेट मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये आपण आता हे बघितलेत कमी जुने रेट, आता वाढीव रेट बघा. त्याच्यामध्ये ऍक्च्युअल कॉस्ट म्हणजे वास्तविक किंमत काय आहे तर 2593 रुपये, ठीक आहे. त्यानंतर subsidy by government of India ही आहे 1193 रुपये आणि maximum retail price including all taxes तर ती आहे 1400 रुपये पर बॅग.
युनिट सेल प्राइस 28 रुपये प्रति किलो. अशा पद्धतीनं हे रेटमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, जी स्क्रीनवर तुम्हाला खताची बॅग दिसते आहे त्या खताच्या बॅगवर सरकारनं सबसिडी किती दिली, ॲक्च्युअल किंमत किती आहे आणि ती सबसिडी वगळून शेतकऱ्याला किती MRP मध्ये आहे, तर खाली किलोनं दिलेलं आहे आणि त्याच्यावरती बॅगची किंमत दिलेली आहे. तर ती बॅगची किंमत बघायची, काय किलो आहे ते बघायचं, ते काय किलो आहे ते बघून ते गुणिले 50 केलं तरी तुम्हाला तुमच्या बॅगची किंमत काढता येईल, किंवा ते काय किलो लिहिलं त्याच्यावरती बॅगची किंमत आहे. थोडक्यात तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला गोणी बघायची आहे आणि त्या गोणीवरची जी किंमत आहे ती तुम्हाला कृषी केंद्र चालकांना द्यायची आहे. आणि कृषी केंद्र चालक सुद्धा काय असं त्या ठिकाणी हे करणार नाहीयेत, ते सुद्धा जे काय बॅगवर किंमत असते त्याच बॅगच्या किमतीमध्ये MRP मध्ये ते आपल्याला खत विकत असतात. एखादाच अपवाद असतो की तो शेतकऱ्याला लुटत असतो, बाकी सगळे चांगलेच लोक आहेत. त्याच्यामध्ये फक्त 5-10 रुपयाचा त्या ठिकाणी फरक आपल्याला दिसू शकतो, 10-20 रुपयाचा फरक दिसू शकतो. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, खताच्या गोणीवर जी काय किंमत असेल तीच किंमत द्यायची, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. जर त्या दुकानदाराकडे जुना स्टॉक असेल तर जुनी किंमत त्या खताच्या गोणीवर असेल, जर त्या दुकानदाराकडे नवा स्टॉक असेल तर नवी किंमत त्या स्टॉकवर असेल. शक्यतोवर जुना स्टॉक ज्या दुकानदाराकडे आहे त्याच्याकडे जा, म्हणजेच तुमची एका बॅग मागे 200-300 रुपयांना बचत होईल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.